काय झालं होतं तुला? हं? हा हा, काय झालं? का बरं रडत होती तू? हं?
हे बागडणारं, मुक्तपणे हसणारं लढीवाळ बाळ बघा, किती सुंदर आहे ना हे बाळ. पण हे बाळ आज आपल्यात नाही. विशेष म्हणजे हे बाळ जग सोडण्याच्या एक तास आधी किती टवटवीत होतं. आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत जणू बोलतच होतं. त्याचं असं झालं की दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास दक्ष रोशन पवार, वय अवघं पाच महिने, या चिमुकल्याला अकोलेतील डॉक्टर संदेश भांगरे यांच्या रुग्णालयात त्याच्या आईवडिलांनी आणलं. डॉक्टर भांगरे यांनी त्यास औषधे लिहून दिली आणि पुन्हा चार पाच दिवसांनी फेर तपासणीला आणा असा सल्ला दिला. दक्षचे आईवडील त्यास घरी घेऊन गेले. बाळाला औषधे दिली आणि बाळ खूप मनसोक्तपणे खेळू लागले. घरातील सदस्य त्याच्याशी लढीवाळपणे बोलत, तुला काय झालं होतं, तुझं काय दुखत होतं असं म्हणून त्याच्यासोबत गप्पा मारत होते. पाच महिन्यांचा चिमुकला देखील त्यांच्याशी होकारे देऊन जणू बोलतच होता. मात्र दक्षचं हसणं, खेळणं, बागडणं नियतीला मान्य नव्हतं आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. चिमुकल्या दक्षने डोळे झाकले ते कधीही न उघडण्यासाठी, ना आईबापांना पाहण्यासाठी, ना हे जग पाहण्यासाठी. बाळाने डोळे झाकल्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी मोठा टाहो फोडला. अशाही अवस्थेत बाळाला दवाखान्यात घेऊन सर्वजण डॉक्टर भांगरे यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. डॉक्टरांनी बाळाची तपासणी करून बाळ आपल्यात नसल्याचे सांगितले. दरम्यान अज्ञान कुटुंबियांनी घरी जाऊन बाळाला दफन करीत त्याचा अंत्यविधीही केला. त्यानंतर आपल्या बाळाचा मृत्यू कसा झाला असावा अशी शंका आल्याने कळस ग्रामस्थांनी आणि पवार कुटुंबियांनी आक्रमक पवित्रा घेत डॉक्टरांना जाब विचारला. डॉक्टर भांगरे आणि डॉक्टर घनकुटे यांना कळसच्या काही तरुणांनी शिवीगाळ केल्याची घटनाही उघडकीस आली. त्यानंतर akole तालुका मेडिकल असोसिएशनने akole पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज देऊन शिवीगाळ करणाऱ्या सागर संपत वाकचौरे या तरुणावर कारवाई करण्याची मागणीही केली. तसेच यावेळी पी आय मोहन बोरसे यांनी कळस ग्रामस्थ आणि डॉक्टरांशी चर्चा करून हे प्रकरण शांततेने हाताळण्याचे आवाहन केले. याखेरीज मयत दक्ष यास न्याय मिळवून देण्यासाठी दक्षचा मृतदेह पुन्हा उकरून काढण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच दक्ष याच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करावी या आशयाचा तक्रार अर्ज akole पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. येत्या दोन दिवसात मयत दक्षचा मृतदेह उकरून शवविच्छेदन करण्यात येणार आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मयत दक्षच्या मृत्यूचं खरं कारण समोर येणार आहे.